प्रत्येक लोकांची भावना आहे आम्हाला त्याच्या घरातल्या एकाच ग्रामांचा कामगिरी करू द्या दादागिरी करू द्या गोष्टीचा विचार करू नका दादागिरी करणं हे तुम्ही एखाद्या कुठं तरी एखादा रस्त्यात उभारला कुठं तरी गप्चि छापाला त्याच्या अंगावर जायचं त्याला कुठं बोलायचं कुठं केलं तर एखादी शिवी द्यायची अरबां जर आम्ही सगळं करतोय आम्ही रोज काय तुझ्या कधी पण आलो नका मला तुझं माझं तुला आव्हान आहे इथून कोणी कोणी कुठल्या गोष्टीला घाबरायचं नाही कोणी कुठल्या गोष्टीला मागं करायचं नाही सोप्या साहेबांनी फक्त या सभेत आम्हाला शब्द द्यायचा आहे की आपण निवडून आल्यानंतर आपल्या सरकार आल्यानंतर फक्त या दोन बाप देवाच्या मागा लावायचं आणि त्या चौकशी लावायचं आणि गोष्ट लावायचं बार्शी विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार आदरणीय साहेब यांच्या प्रचारानिमित्त उपस्थित असणारे व्यासपीठावर विश्वास बार बोले ठीक आहे वेळ कमी आहे मी व्यासपीठावरचे सर्व मान्यवर असा उल्लेख करतो आणि सातत्यानं या व्यासपीठावरती आम्हा लोकांना बसण्याची संधी निर्माण करणारे जिगरबाज कार्यकर्ते या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला विचारपूर्वक मतदान करायचं आहे आपण लोकप्रतिनिधी निवडत असताना मत देऊन आपल्या अडचणी वाढवणारा उमेदवार प्रतिनिधी पाहिजे का आपल्या अडचणी सोडवणारा प्रतिनिधी पाहिजे याचा आपण विचार करणं गरजेचं आहे आज आपण पाच वर्ष झालं तालुक्यामध्ये पाहतोय दिलेला लोकप्रतिनिधी प्रत्येक पावला पावलाला प्रत्येक गावातल्या नागरिकांना अडचण आणण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा कुठला कामच नाही आणि ह्याच मग ती दुसरी बाजू पकडायची म्हणलं तर तुम्ही मागच्या पाच वर्षातला कार्यकाल बघा सोपल साहेबांनी कुठल्याही गावातील कुठल्याही कार्यकर्त्याला अडचणीत आणण्याचा थोडाही प्रयोग केलेला नाही त्यांचं अडचणीत आणण्याचं काम हे सोबत बसलेल्या स्टेजच्या कार्यकर्त्यापासून सुरू होत आहे ते आपणापर्यंत सगळ्या विरोधी पार्टीपर्यंत सुरू होत आहे याचे आपण तुमच्या जवळपासच्या सगळ्याच गावचे आपण उदाहरण बघा जवळ गावपासून उदाहरण बघितलं तर कळ की तुम्हाला स्टेजवर बसलेल्या कार्यकर्त्यासोबत सोडायचं नाही जवळगाव असू द्या बावीचे डोळकोडे असू द्या आगागाव मोरे असू द्या हे नाव सांगितली तर हजार कार्यकर्ते निघतील असणाऱ्या एकाही कार्यकर्त्याला सोडलं नाही बाबानो विकासाच्या गप्पा विकास हा फक्त विकास त्यांच्या एका पर कुटुंब परता विकास झालेला आहे हा विकास कुटुंब परता कसा झाला तर त्यांनी काम करताना फक्त नजरेसमोर टक्केवारी हात विशेष डोक्यात ठेवून विकासाचे वाटचाल केलेले आहे प्रत्येक काम करत असताना आपल्याला जर त्या स्वार्थ असेल आपल्याला जर सात टक्के दहा टक्के मिळत असतील आणि ह्याची खात्री करत असत तुमच्या गावात जर एखादा छोटा मोठा कॉन्ट्रॅक्टर असेल त्यांच्या पार्टीचा तर त्या कॉन्ट्रॅक्टरला विचारा की बाबा तुम्हाला हे काम एखादं मिळत असताना मोफत आणि कार्यकर्त्याच्या भूमिकेतनं तुम्हाला मिळालं का नाही तर ह्या सगळ्या गोष्टीचा आपण विचार करावा आणि ह्या दोन उमेदवाराची तुलना करावी सोपल साहेब आणि मागच्या वेळेस पाणी पुरवठा मंत्री होते एका दिवशी बसून तालुक्यातील एकशे तीस गावापैकी सत्त्याण्णव गावांच्या रखडलेल्या राहिलेल्या पाणीपुरवठा योजना कुठलाही गाव माझा बरो सोबत आहे का नाही या पतीने सोपो साहेबांनी काम केलेलं आहे आणि ह्या भाद्राचं काम तुम्हाला सांगतो आज तालुक्यात विरोधी असणाऱ्या ग्रामपंचायती प्रत्येक गावची यादी सरकारी कार्यालयातल्या प्रत्येक अधिकाऱ्याच्या टेबलवरती आहे की बाबा ह्याचं काम झालं नाही पाहिजे तर ते मला सांगतो आपल्याला आणि कुठलं तरी गावात भांडण झालं तक्रार झाली की काय करायचं की दोन गटात भांडण लावायचं दोघांवरती गुन्हे दाखल करायचं अरे बाबा गुन्हा दाखल करताना तू विचार करणं गरजेचं आहे की तीनशे सात मध्ये ज्यावेळेस अडकत असतं विरोधी पार्टीचा कार्यकर्ता त्यावेळेस आपला बी कार्यकर्ता अडकतोय ह्याचा त्याला भान नसतंय फक्त समोरच्याची होताना आपला फाशी लागला तरी चालतंय तुम्ही सुद्धा लक्ष ठेवा कार्यकर्त्यानो की ह्या असल्यावरती त्या मागा पांढरायचंय नाही जायचं माध्यमातून तुम्हाला ह्या गोष्टीचा व्यवस्थित विचार करायचा आहे आणि आपल्या कामा छोट्या मोठ्या कामाच्या अडचणी सोडवण्याचा काम करायचंय फडणवीस आहे फक्त त्यांना कधी तुम्ही आता अभ्यास करा राज्यभरातलं मतदार लोकांची सर्वसामान्य जमासाची कामं करून मतदार कोळा करून एखादा लोक विधानसभेचा मतदारसंघ निवडून आला का नाही त्यानं काय करायचं दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातले कोण प्रमुख उमेदवार बघायचं त्याच्या फाईल तयार आणि त्याला कसं अडचणी आणायचं आणि अडचणी कसं घ्यायचं ह्याच पद्धतीचं राज के राजकारण केलंय राजकारण करत असताना असं राजकारण करून का चालत नसतं आपण सर्वसामान्य माणसात मिसळला पाहिजे करायला पाहिजे आणि काम करून मतदार मतदान गोळा करून आपला माणूस त्या ठिकाणी निवडून येत असते असं काम आहे तर ह्या पद्धतीचं काम हा फडणवीस करतोय उलट बाजूला पवार साहेब असतील उद्धव ठाकरे असतील हे सर्वसामान्य लोकांची कामं करतात आणि लोकांची कामं करून त्या मतदारसंघातून लोकप्रतिनिधी निवडून आणतात तर आपण ह्या गोष्टीचा सगळ्याचा विचार करून लोकप्रतिनिधी आपल्याला भविष्यात निवडायचा आहे आपण बघताय कांद्याचा प्रश्न असेल दोन हजार चौदा ला फडणवीस म्हणत होता की सोयाबीनला सहा हजार रुपये का आता तुझ्या मत तुझं सरकार आहे आम्हाला पस्तीस पासून तेचाळीस या पुढे भाव मिळत नाही पुन्हा लई आम्ही हे या गोष्टीचा कांद्याचा भाव असू दे मागच्या वर्षी विनाकारण कांद्याचे भाव पाडले द्राक्ष बागेचा असू द्या ज्यावेळेस प्रत्येक पिकाचा भाव उतरला जाते त्यावेळेस या सरकारची जबाबदार असते की आपण हे काम करणं गरजेचं आहे तर आपलं मत जाणार मत हे फडणवीसला जाणार आहे ह्याला लाईक सरकारच्या मोदी सरकारला जाणार आहे ह्या गोष्टीचा आपण विचार करा का हे काहीतरी वेगळा संभ्रम काय करतील लोक अजिबात संभ्रम करू नका प्रत्ये माझ्या माहितीप्रमाणे एक ऐंशी टक्के गावं तर एवढ्या फुल स्पीड नाहीत की त्यानं विचारच करायला नाही की हे सगळं शांततेचं वातावरण तुम्हाला सांगतो शांततेचं वातावरण आहे शांततेचं वादळ आहे आणि वादळापूर्वीची शांतता आहे तर तुला ह्या वादळाचा अंदाज तुला लागणार नाही तुला ह्याच वादळाचा अंदाज तेवीस तारखेनंतर लागल आणि पट्ट्या आपल्याला तालुक्यातल्या लोकांना ह्याच गोष्टीसाठी सत्ता पाहिजे सोपल साहेबांना पण मी तेच सांगितलंय साहेब आम्हाला पाच वर्षात विकास केले असं चालल पण त्याचं सगळं संपेपर्यंत तुम्ही आमच्या पाठीशी उभारायचं आहे त्याच्या साहेब या कार्यकर्त्याची तालुक्यातल्या प्रत्येक लोकांची भावना आहे आम्हाला त्याच्या घरातल्या तुम्ही दुसऱ्या एकाच गावाचा त्रास देऊ नका फक्त या बाप लेखाचा सगळ्या संपर्यंत द्या दादागिरी करू द्या दादा गोष्टीचा विचार करू नका दादागिरी करणं हे तुम्ही लाख होकार एखाद्या कुठं तरी एखादा रस्त्यात कुठं तरी गपचिप सापाला त्याच्या अंगावर जायचं त्याला कुठतरी बोलायचं केट केलं तर एखादी शिवी द्यायची अरे सगळं करतोय रोज मार्च माझं कुला आव्हान आहे इथून कुणी कोणी कुठल्या गोष्टीला घाबरायचं नाही कोणी कुठल्या गोष्टीला मागं करायचं नाही स्वप्न साहेबांनी फक्त या सभेत आम्हाला शब्द द्यायचा आहे की आपण निवडून आल्यानंतर आपलं सरकार आल्यानंतर फक्त या दोन बाप निघायचं मागं लागायचं आणि त्या चौकच्या लावायच्या आणि